मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेची घोषणा केल्यानंतर या योजनेची अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आणि जेव्हापासून या योजनेची घोषणा व अर्ज प्रक्रिया सुरुवात झाली तेव्हापासून महिलांच्या मनामध्ये अनेक सारे प्रश्न निर्माण झाले होते आणि ही योजना कोणासाठी लागू होणार आणि ही अर्ज करत असताना बऱ्याचशा महिलांना या योजनेचे अर्ज करत असताना विविध सारे प्रश्न व विविध सारे अडथळे निर्माण झाले. यामध्ये शिथिलता देऊन बरेच सारे बदल करण्यात आले याच माध्यमातून आणि या योजनेची अर्ज प्रक्रिया करण्यासाठीची 2 वेळेस तारीख वाढवण्यात आली. हे सर्व करत असताना या योजनेची पहिला हप्ता व दुसरा हप्ता वितरित करण्याची सुद्धा तारीख निश्चित झाली. या एवढे सारे होऊनही आता या योजनेचे म्हणजेच 2 हप्ते कोणाला मिळणार याबाबतची बऱ्याच साऱ्या महिलांच्या मनामध्ये शंका होती. आता या योजने पहिला व दुसरा हप्ता बऱ्याच स्त्रियांना मिळतील का नाही असे शंका निर्माण झाले होते. हे सर्व पाहता 14 ऑगस्ट 2024 पासून या योजनेच्या 3000 रुपयांची रक्कम म्हणजेच पहिला व दुसरा हप्ता एकत्रितरित्या जे 31 जुलै पर्यंत ज्यांचे अर्ज पात्र झालेले आहेत आणि ज्यांचे अर्ज हे करेक्शन न होता परिपूर्णरित्या ऑनलाईन पद्धतीने भरले गेले आहेत त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये आता हे 3000 रुपयांची रक्कम पहिला व दुसरा हप्ता एकत्रितरित्या 14 ऑगस्ट 2024 रोजी काही स्त्रियांच्या खात्यामध्ये किंवा काही महिलांच्या खात्यामध्ये क्रेडिट झालेले आहेत आणि ही प्रक्रिया साधारणतः 14, 15, 16 व 17 या तारखेपर्यंत परिपूर्ण जे काही 31 जुलैपूर्वी ज्या महिलांचे अर्ज परिपूर्ण झालेले आहेत आणि त्यांच्या खात्यामध्ये हे क्रेडिट होण्याचे, वितरित होण्याचे कार्य पूर्ण होतील आणि ज्यांचे ज्यांचे कार्य वेळोवेळी पूर्ण होतील त्यांच्या अकाउंटमध्ये 3000 रुपयांची रक्कम हे 17 ऑगस्टपर्यंत हे परिपूर्णरित्या प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये येण्याचे सुरुवात झालेली आहे. आणि काही महिलांच्या खात्यामध्ये काही जिल्ह्यातील महिलांचे जे काही 31 जुलैपूर्वी ज्यांचे अर्ज पात्र झालेले आहेत त्यांचे कुठलेही करेक्शन न होता आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये त्यांच्या 3000 रुपयांची रक्कम क्रेडिट होण्यास सुरुवात झालेली आहे आणि काही महिलांच्या खात्यामध्ये ही रक्कम क्रेडिट झालेली आहे. ही आताची महत्त्वाची बातमी होती आणि हीच बातमी देण्यासाठीचा आजचा आपला व्हिडिओ होता. आणि याबद्दलचे वेळोवेळी जे काही अपडेट येतील आणि असेच विविध सारे अपडेट आपण घेत राहू आणि यामध्ये जे काही बदल व वेळोवेळी माहिती देण्यात येतील तेही माहिती घेण्याचा प्रयत्न करू. तुर्तास येथे थांबतो आणि तुमची रजा घेतो आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.